शालेय ड्रेसेसचे माहेरघर महावीर ड्रेसेस. सर्व शाळांचे शालेय ड्रेसेस व कापडांचा रेडी स्टॉक उपलब्ध. शारदा ज्ञानपीठ, भारत विद्यालय, व्हिजन इंग्लिश स्कूल, बाल शिवाजी कॉन्व्हेंटचा बदललेला गणवेश वाजवी दरात उपलब्ध. शहर परिसरातील सर्व शाळांचे शालेय गणवेश, सर्व साहित्य वाजवी दरात मिळेल. छत्रपती शिवाजी market, Malkapur road, Buldhana.
समृद्धीवरील अपघात प्रकरणी सदोष मनुष्यवधाचे गुन्हे दाखल करा, माजी मंत्री सुबोध सावजी यांनी दिली पोलीस स्टेशनला तक्रार. हजारो कोटी रुपये खर्च करून बांधण्यात आलेल्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्गाचे काम निकृष्ट दर्जाचे झाल्याचा आरोप करत या महामार्गावर अपघात होऊन मृत्युमुखी पडल्याप्रकरणी संबंधित शासकीय प्रशासकीय अधिकाऱ्यांवर सदोष मनुष्यवधाचे गुन्हे दाखल करावेत अशी मागणी माजी मंत्री सुबोध सावजी यांनी केली असून या संदर्भातील तक्रार त्यांनी बीबी पोलीस स्टेशनला दिली आहे. तसेच या महामार्गाच्या कामात करोडो रुपयाचा भ्रष्टाचार झाला असून संबंधित लोकप्रतिनिधी अधिकारी यांच्यावर गुन्हे दाखल करून हा निधी वसूल करण्यात यावा अशी मागणीही केली. तर तक्रार दिल्यानंतर पी एस ओ पाटील यांच्यासोबत समृद्धी महामार्गावर जाऊन निकृष्ट दर्जाच्या कामाची पाहणी केली.
आज पोलीस स्टेशनला रिपोर्ट दिला आणि पोलिसांना इथे घेऊन आलो हे दाखवण्यासाठी. तर माझी अपेक्षा अशी आहे, ज्यांच्यामुळे हे ॲक्सिडेंट झाले, ज्यांच्यामुळे हे लोक मेले, अशांवर गरजे अशांवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल व्हावा. मग किती मोठे अधिकारी असो, लहान असो, यांची गय करू नये. त्याचप्रमाणे हजारो करोड रुपये याच्यात खर्च झाले आणि हा रस्ता असा बांधला, याला लेवल नाही, याला क्वालिटी मेंटेन नाही, क्वालि कं क्वालिटी कंट्रोलद्वारे याचं कुठे निरीक्षण झालं नाही. तर ज्यांनी याच्यात पैशाचं अपहरण केलं, भ्रष्टाचार केला, अशांना जेलमध्ये डांबून हातकड्या लावून याचा पैसा वसूल करावा आणि आता लवकरात लवकर हा रास हा मार्ग चांगला करावा, जेणेकरून याच्यावर ॲक्सिडेंट होणार नाही, हीच अपेक्षा. आणि पोलीस स्टेशननं सुद्धा त्वरित यावर ॲक्शन घ्यावी हीच.